मराठ्यांचा राजा होता, झुकला नाही कोणासमोर, मुघलांचा तो बाप होता. जय भवानी, जय शिवाजी. व्यासपीठावरील चेअरमन साहेब अनंत गावंड, माजी जिल्हा परिषद सदस्य भाई Jeevan Gawand, vice chairman Ramakant Gawand sir आणि व्यासपीठावरील सर्व मान्यवर आणि पालकवर्ग, बंधू भगिनींनो, आजचा कार्यक्रम हा खरंच खूप छान आहे, कारण मुलांनी सर्व जे कपडे परिधान केलेत आणि त्यांची उत्सुकता आहे ती मनाला लागून लागलेली आहे. ह्या पंचरत्न इंग्लिश मीडियम स्कूलला माझ्या काकांनी बलिदान दिलेलं आहे. मग त्याच्यात तुम्हाला सांगतो वसंत धर्मा गावंड, त्याच्यानंतर श्रीकांत श्रीकांत रामभाऊ, अशोक रामभाऊ गावंड आणि पंचरत्नांनी बलिदान देऊन ही शाळा निर्माण झालेली आहे. त्या पंचहुतात्मांना माझं अभिवादन आहे, कारण आज जी मुलं शिकत आहेत ती त्यांच्या मुलंच आहेत. मुलांना अभिमान वाटते की आपल्या विभागात इंग्लिश मीडियम स्कूल आहे आणि इथली फी मुबलक आहे. इथल्या पालकवर्गांना तुम्हाला सांगतो मी शुभेच्छा देऊ इच्छितोय, कारण तुम्ही आपला इथं सहभाग नोंदवलेला आहे आणि इथं आपली मुलं ही शिक्षण घेत आहे. तुम्हाला सांगतोय इथल्या शिक्षकांचं मी निकिता मॅडम, प्राध्यापक रुपाली मॅडम तसेच सर्व इथल्या प्राध्यापक मॅडम आणि स्टाफचा अभिनंदन करत आहे की त्यांच्या चांगल्या शिकवणीमुळे इथं लोकांना मुलांना चांगलं दर्जेदार शिक्षण भेटत आहे. इथल्या निकिता मॅडमशी माझा संवाद होत असतो सारखा की काही जरी त्यांना काय परमिशन असेल किंवा आजच मुलानी साहेब, सिनियर मुलानी साहेब येणार होते, पण थोडा त्यांना प्रॉब्लेम झाला आणि त्याच्यामुळे ते आले नाही. मुलांनो, इथं तुम्ही शिक्षण घ्या, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तुम्हाला जर काही लागलं तर आमच्या परीने नक्कीच मदत करू. एवढं बोलून मी थांबतोय. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, sir. Now I request Mister Jeevan Gawand sir, Chairman of Karmaveer Vidyalaya Pirkon. I request share few words about our students and our parents.
आपल्या पंचरत्न अध्यापक विद्या सॉरी पंचरत्न इंग्लिश मीडियम स्कूलच्या गॅदरिंग समारंभासाठी उपस्थित सर्व मान्यवर, सर्वप्रथम मी पंचरत्नांना भावपूर्ण श्रद्धांजली देतो आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित रयत शिक्षण संस्थेच्या मॅनेजिंग कौन्सिल सदस्य आणि जनरल बॉडी सदस्य सन्माननीय कोली सर, भोईर सर आणि या शाळेचे चेअरमन, त्याचबरोबर त्यांचे सर्व सहकारी, व्हाईस चेअरमन आणि युवा कार्यकर्ते Mukund Gawand आणि ग्रामपंचायत सदस्य, सर्व पी टी एम मेंबर, सर्वप्रथम या स्नेहसंमेलनाला मी माझ्याकडून शुभेच्छा देतो. कार्यक्रम चांगला झाला पाहिजे यासाठी पंचरत्न इंग्लिश मीडियमच्या प्रिन्सिपल आणि त्यांच्या सहकार्याने चांगली मेहनत घेतली, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि मी आपल्याला सांगायला मागतो की बरेच इथं आपल्या विद्यार्थ्यांच्या सोबत पालक उपस्थित आहे, इथं चांगली त्यांची प्रगती होणार आहे, परंतु पंधरा दिवसापासून मी व्यथित आहे आणि ती भावना मी व्यक्त करायला मागतो आहे की मुलांना चांगले संस्कार घाला, त्यांना प्रामाणिकपणे जगायला सा-, शिकवा, कारण इथं आता तिसरी मुंबई येणार आहे आणि तिसरी मुंबई येणार आहे, त्यासाठी आपला मुलगा त्या तिसऱ्या मुंबईमध्ये पा-, एक भाग झाला पाहिजे, ऑफिसर झाला पाहिजे, अशा पद्धतीचं त्याच्यावर संस्कार घाला. आणि इथं ग्रामपंचायत सदस्य पण अनेक उपस्थित आहेत, सरपंच आहेत, माजी सरपंच आहेत, त्यांनाही सांगायला मागतो की माझ्या जीवनामध्ये मी प्रामाणिक वागलो, कोणाची फसवणूक कधी केली नाही. मला त्यांना विनंती आहे, कधी तुम्ही कोणाच्याकडनं फसवणूक वगैरे करू नका. मी कुठं लाचारी स्वीका-, स्वीकारली नाही. बऱ्याच कंपनी माझ्या कालावधीमध्ये आल्या, कुठेही पाच रुपयाचा हप्ता मी घेतलेला नाही. काही लोकांनी परवानग्या वगैरे देताना घेतलेत, परंतु जीवन गावंड कुठेही लुप्त झाला नाही. ही जी शिकवण आहे ही शिकवण समर्थांची आहे. आणि मी म्हणून सांगतो, लाचारी शिक करू नका, चोरी मारी करू नका आणि अध्यात आध्यात्मिक धर्म आहे त्याला जपा, हिंदुत्वाला जपा. आपला जे संत महा-, महाराज आहेत ते सांगतात की प्रामाणिक जगा, प्रामाणिक राहा, अशा पद्धतीची वागणूक आपण सर्व मंडळींनी करावी अशी विनंती या निमित्ताने करतो. पुन्हा एकदा या पंचरत्नांना वंदन करून इथंच मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Thank you, sir. Now I request our Vice Chairman.